नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात महानंदा चॅरिटेबल ट्रस्ट व दी नालंदा एज्युकेशन सोसायटीची प्रमाणपत्र वाटपाविषयी सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
महामुनी चॅरिटेबल ट्रस्ट व दी नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने पाली भाषा अभ्यासक्रम प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. महामुनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. दी नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने पाली भाषा अभ्यासक्रमात जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले व ज्यांनी सहभाग घेतला अशा सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात त्रिसरण, पंचशील व बुद्धवंदना घेण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष आयु प्रफुल्ल काकडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यामध्ये तथागत ग- भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनात आषाढी पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या घटना त्यांनी विशद केल्या. यानंतर धम्मचारी अनोम कीर्तीची धम्मचक्र प्रवर्तन सुत्त या विषयावर सुश्राव्य त्यांनी प्रवचन केले. यानंतर मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते पालीभाषा प्रमाणपत्र वितरण समारंभ संपन्न झाला. यामध्ये ज्येष्ठ विद्यार्थी आयु बेडी साळवे हे प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. विद्यार्थिनी नूतन रोहन गायकवाड या द्वितीय क्रमांकाने तसं तसेच ज्योती अविनाश जाधव या तृतीय क्रमांकाने गुण मिळून उत्तीर्ण झाल्या. यावेळी प्रसंगी महामुनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि दी नालंदा एज्युकेशन सोसायटीचे कोषाध्यक्ष रोहन श्रीपाल गायकवाड, उपाध्यक्ष लोकेश भडकवाड, सदस्य संजय कांबळे, दयानंद रोकडे, रोहन कांबळे आणि सदस्य आयुष्यातील रीमा प्रफुल्ल काकडे, माने सर, सोमवंशी सर, भागवत लगडे, चंद्रकांत भोसले, श्याम बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, मोरेश्वर डहाके, अमित अहिवळे, महावितरण लोणावळा, त्याचप्रमाणे रत्नप्रभा देशपांडे, त्याचप्रमाणे इतर उपासक उपासिका, सर्व उत्तीर्ण आणि सहभागी विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. मानद अध्यक्ष राजेंद्र अडसुळे यांनी सर्वांचे आभार मानले. सर्वात शेवटी सामूहिक धम्मपालन गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यानंतर सुरेंद्र निकाळजे यांच्या वतीने सर्वांना खीर दान करण्यात आली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.